आरक्षणाचा प्रश्न विधानसभेत काल उपस्थित केलाय. पाच टक्के आरक्षण त्यांना दिलं होतं, ते गेले. आता सगळ्यांना आरक्षण पाहिजे, मुस्लिम बांधव सुद्धा मागणी करतात.
धर्माच्या नावावर आरक्षण देऊ नये असं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे. हिंदू असो, मुस्लिम असो का ख्रिश्चन असो, धर्माच्या नावावर आरक्षण देऊ नये असे सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहे. जातीला अधिकार आहे आरक्षण मागण्याचा, पण धर्माला अधिकार नसतो.
घोडेबाजार होण्याची शक्यता आहे.
घोडे बाजार वगैरे काही नाही. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि एन सी पीचे सर्व उमेदवार आमदार एकत्र आहेत आणि शंभर टक्के आमचे सारेचे सारे जण निवडून येतील.
गेल्या वेळी निवडणूक झाली होती त्यावेळी राजकीय भूकंप झाला होता. उद्या अशी काही शक्यता होऊ शकते.
राजकीय भूकंप जर झाला तर तो आम्हीच करणार आहे, त्यांच्याकडून होऊ शकत नाही.
म्हणजे तसे हालचाली चालू आहे.
जरांगे पाटलांचं दोनच दिवस बाकी आहेत आणि उद्या जरांगे पाटील जालना दौऱ्यावर आहेत.
आम्ही अनेक वेळेस सांगितलं आहे की मराठा आरक्षणाचा विषय हा कोण्या राजकारणाचा विषय होऊ नये. सर्व राजकीय पक्षांनी एकत्र बसून या निर्णयाचा मार्ग शोधला पाहिजे, या मताचे आम्ही सुरुवातीपासून आहे. भारतीय जनता पक्षाचं राज्यात सरकार असताना आरक्षण दिलं गेलं होतं, ते आरक्षण चॅलेंज झालं. सुप्रीम कोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळाली, हायकोर्टामध्ये त्याला स्थगिती मिळू दिली नाही. पुढच्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाल्याच्या नंतर जे कोणी त्या काळात सत्तेत होते त्यांनी त्यासाठी लागणारी वकिलाची फौज किंवा अन्य सप्लिमेंटरी माहिती द्यायला पाहिजे होती, दिल्यामुळं ते आरक्षण रद्द झालं. पुन्हा सत्तांतर झालं आणि आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा या तिघं मिळून जे सरकार चालवतात या सरकारने दहा टक्के आरक्षण आता दिलेलं आहे. या उपरही समाजाचं समाधान जर झालं नसेल तर काय मार्ग निघू शकतो यासाठी काल सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मला असं वाटतं जेव्हा कधी जटिल प्रश्न निर्माण होतात तेव्हा सगळ्यांनी एकत्र येऊन त्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. यासाठी जी कालची बैठक होती त्या बैठकीमध्ये आत्ता जे काही विरोधी पक्ष म्हणतात ते स्वतः त्यांनी बहिष्कार टाकला. याचा अर्थ त्यांना या आरक्षण देण्याच्या संदर्भात आस्था नाही, आम्ही आरक्षणाचे बाजूचे आहोत. त्यामुळं अशा प्रकारच्या ज्या रॅल्या आणि आत्ता जी काय आरक्षणाची मागणी होते ती योग्य आरक्षण मिळावं या मताचे आम्ही आहे, आमचा पक्ष आहे, आमचा महायुतीसुद्धा आरक्षणाच्या बाजूची आहे. परंतु ज्या पद्धतीनं या प्रसंगाला तोंड देऊन त्यातून मार्ग काढण्याची जी काही योजना आखायला पाहिजे ती सर्वांनी मिळून आखायला पाहिजे.
जरांगे पाटील आक्रमक होत आहेत.